नमस्कार मित्रांनो, आरोग्य सेवक महिले संदर्भात जो पद आहे तर या पदासंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. याच्यासाठी पात्रता काय, नेमका तांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम कोणता, अतांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम कोणता, या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला बघू की जे काही महिला पद आहे, आरोग्य सेवक महिला, माध्यम तुम्हाला काय मराठी इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये प्रश्न तुम्हाला इथं विचारले जातील, ज्यामध्ये मराठी असणार आहे, त्यानंतर इंग्रजी असणार आहे, मराठी इंग्रजी, त्यानंतर पुढचा घटक कोणता मराठी इंग्रजी, म्हणजे संपूर्ण काय हे 10वी बॅच आहे, म्हणजे तुम्हाला 100 प्रश्न 2 तासामध्ये 200 मार्काचे सोडवायचे. हा झाला महत्वाची बाब. आता अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे की इथं मराठीमध्ये काय विचारले, सर्वसाधारण शब्दसंग्रह आहे, नंतर वाक्यरचना आहे, व्याकरण, म्हणी आणि वाक्याचा अर्थ काय असतात, उपयोग, उतारावर प्रश्न तुम्हाला विचारला जातील. हा झाला तुम्हाला मराठी घटकामध्ये. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये काय विचारलं जाईल की सामान्य आकलन, गणित बुद्धिमत्ता आपण म्हणतो, त्यामध्ये तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न. इंग्लिशमध्ये काय करायचंय, जनरल व्होकॅब्युलरी माहिती असलं पाहिजे, सेंट्रिक स्ट्रक्चर कोणतं आहे, त्यानंतर पुढचं आहे ग्रामर तुम्हाला माहिती असलं पाहिजे, ॲडम फ्रेजेस माहिती असलं पाहिजे, कंपोजिशन हे घटक काय तुम्हाला या ठिकाणी विचारले जाते. पुढचं आहे सामान्य ज्ञान दहावीवर तुम्हाला काय सामान्य ज्ञानावर प्रश्न विचारले जातील, ज्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था काय, पंचायत राजमध्ये ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन रचना, संघटन कार्य काय असते, महाराष्ट्रातील समाज सुधारक, हे काय महत्वाचे घटक आणि त्या संदर्भात काय चालू घडामोडी हे तुम्हाला इथं अभ्यासायचं आहे. बघा, जे काही महिला संदर्भात असणारं जे काही महत्वाचं जे घटक आहे तर यामध्ये तांत्रिकमध्ये काय करायचं तुम्हाला की तांत्रिकमध्ये असणार आहे कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, समुदाय आरोग्य शुश्रूषा, त्यानंतर काय आरोग्य शिक्षण आहे व संवर्धन, न्यूट्रिशन आहार आणि पोषण, मेंटल हेल्थ मानसिक आरोग्य, सॅनिटायझेशन स्वच्छता व्यवस्थापन, त्यानंतर मानवी शरीर आहे, त्यानंतर प्रायमरी आरोग्य केंद्र म्हणजे प्रायमरी हेल्थ केअर, त्यानंतर इन्फेक्शन जंतू संसर्ग, त्यानंतर लसीकरण आहे, कम्युनिटी डिसीज साथीचे आजार, त्यानंतर काय असंसर्गिक आजार आणि त्यानंतर जे काही पुढचा आहे समुदाय आरोग्य विषयक बाबी, त्यानंतर पुढचा प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन, फर्स्ट एड रिफंड, प्रथम उपचार आणि संदर्भ सेवा कोणत्या दिल्या जातात, चाइल्ड हेल्थ नर्सिंग, बाल आरोग्य शुश्रूषा, प्रसविका आणि प्रसूती संबंधित नियोजन आणि आरोग्य केंद्र व्यवस्थापन. तर संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला काय हे तांत्रिकमध्ये असणार आहे. म्हणजे 80 मार्क, लक्षात घ्या, 80 मार्कासाठी तुम्हाला 40 क्वेश्चन इथे विचारले जातील. या संपूर्ण 40 मार्काची तयारी करण्यासाठी म्हणजे तुम्हाला 80 मार्काची तयारी करण्यासाठी आपल्या Trisha Foundation बॅच ॲपवर ही तांत्रिक घटकाची बॅच सुरू झालेली आहे. अत्यंत नाममात्र दरामध्ये ही बॅच तुम्हाला इथं उपलब्ध आहे. तर मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.